नमस्कार मित्रांनो, election आता दोन ते तीन दिवसावर आलेलं आहे, त्यामुळे सर्वजण इलेक्शनसाठी सज्ज आहेत. निवडणूक यंत्रणा देखील याला कामाला लागली आहे आणि आपल्या एरियामधील जे कोणी उमेदवार आहेत, कोणत्याही पक्षाचे असो, जे या निवडणुकीसाठी उभारले आहेत, त्यांच्याबद्दल आपल्याला किती माहिती असतं? तर भरपूर लोकांना त्यांचं नाव आणि ते कुठल्या पक्षातून उभारलेत एवढीच बेसिक माहिती असते. खूप कमी लोकांना त्यांच्याबद्दल भरपूर माहिती असते. तर आता निवडणूक आयोगातर्फे याच्यासाठी एक ऑप्शन देण्यात आलं आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही कोणत्याही उमेदवाराचं पूर्ण माहिती घेऊ शकता. त्या उमेदवाराचे नाव, त्याचा पत्ता, त्याचं वय किती, त्याच्या घरी कोण कोण आहे, त्याचं इन्कम किती, त्यांच्यावर काही केसेस आहेत का, किंवा ते कुठल्या पक्षातून सध्या निवडणुकीसाठी रिंगणात आहेत, त्याचप्रमाणे त्यांच्यावर कुठल्या कुठल्या प्रकारचे खटले आहेत, कुठल्या प्रकारच्या एफ आय आर आहेत, कुठल्या पोलीस स्टेशनला आहेत आणि अशीच भरपूर माहिती त्यांनी जाहीर केली आहे. ती ती माहिती जाहीर केली आहे, परंतु ती तुम्हाला कुठे बघायला मिळणार, तर आपल्या या व्हिडिओतून तुम्हाला ती पूर्ण माहिती मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. तर आधी आपल्याला कोणतेही उमेदवार असू द्या, कोणत्याही पक्षाचे अपक्ष असो किंवा आपण कुठल्या पक्षाचं नाव नाही घेणार किंवा कुठल्या प्र पक्षाचा प्रचारही देखील करत नाहीत, त्यामुळे इथे समोर तुम्हाला स्क्रीनवर कुठलंही नाव दिसू द्या, कुठल्याही पक्षाचं असू द्या, आपण त्याचा प्रचार करत नाही आहेत. ही फक्त बेसिक माहिती तुम्हाला देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ प्रचारासाठी आहे असं समजू नये. तर ही माहिती तुम्हाला कुठे मिळणार, जसं आपण आता बोललो, प्रत्येक उमेदवाराची माहिती आपल्याला कशी मिळणार, त्यासाठी तुम्हाला एक वोटर हेल्पलाईन नावाचं ॲप घ्यायचं आहे. त्या ॲपमध्ये तुम्हाला आधी माहीत असेल, तुम्ही कधी डाउनलोड केलं असेल तर तुम्हाला नक्कीच या बाबतीत अंदाज असेल. या ॲपमध्ये आपण वोटर I D registration करू शकतो, वोटर I D correction करू शकतो, तुमचं वोटर I D download करू शकतो. या सर्व गोष्टी याच्यातून करू शकतात किंवा तुमचं वोटिंग कुठं करायचं याची देखील माहिती यातून मिळेल. मतदान आयोगाकडून यामध्ये एक नवीन अपडेट देण्यात आला आहे, ते म्हणजे प्रत्येक उमेदवाराची पूर्ण माहिती तुम्हाला या पोर्टलवर मिळणार आहे. कसं तर ते बघून घेऊया. त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवरून वोटर हेल्पलाईन या नावाचं ॲप घ्यायचं आहे. तुमच्याकडे असेल तर उत्तमच आहे. ते ॲप ओपन केल्यानंतर त्या ॲपच्या इंटरफेसमध्ये असे नऊ प्रकारचे ऑप्शन तुम्हाला दिसतात, ज्याच्यामध्ये तुम्ही वोटर रजिस्ट्रेशन करू शकता, करेक्शन करू शकता, डाउनलोड करू शकता, तुमचं वोटिंग बूथ कुठं आहे ते बघू शकता. यामध्ये सेंटरचं एक ऑप्शन आहे, तो म्हणजे कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन, ज्याच्यामध्ये जसं आता आपण बोललो त्या कुठ कोणत्याही उमेदवाराची माहिती आपण बघू शकतो. कसं तर ते बघा, आपण जसं याला क्लिक केलं तर वरती टॅब आहेत, ॲक्सेप्टेड, रिजेक्टेड, विड्रॉल आणि ऑल असे एक टॅब आहेत. ऑलला क्लिक केलं तर तुम्हाला सध्या इलेक्शनमध्ये जेवढे उमेदवार रिंगणात आहेत त्या सर्वांची नावं दिसतील इथं, ते कोणत्या पक्षाकडून आहेत, त्यांचा मतदारसंघ कोणता आहे आणि त्यांचा फोटो, अशी बेसिक माहिती स्क्रोल केली तर प्रत्येकांची मिळेल तुम्हाला. परंतु सगळ्यांची बघण्यापेक्षा तुम्ही जर फक्त ॲक्सेप्टेड जरी बघितलं, ॲक्सेप्टेड म्हणजे जे सध्या निवडणुकीसाठी उभे आहेत, त्याच्यानंतर रिजेक्टेड म्हणजे ज्यांच्या काहीतरी डॉक्युमेंट किंवा कुठल्या तरी गोष्टीमुळे त्यांना त्यांचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आला आहे. विड्रॉन म्हणजे ज्यांनी फॉर्म भरला होता परंतु काही कारणास्तव त्यांनी तो फॉर्म माघारी घेतलेला आहे. अशा वेगवेगळ्या टॅबनुसार तुम्ही लिस्ट बघू शकता. जसं आता ॲक्सेप्टेड या टॅबला जरी तुम्ही क्लिक केलं, याच्यामध्ये जेवढे काही उमेदवार आता सध्या उभे आहेत ते सगळ्यांची नावं भेटतील. आता त्यातल्या कुठल्याही उमेदवाराची माहिती तुम्हाला घ्यायची असेल तुमच्या सोयीनुसार किंवा तुमच्या ओळखीच्या उमेदवाराची, आता इथे भरपूर लिस्ट आहे. इथे आठ हजारपेक्षा जास्त उमेदवार तुम्हाला ॲक्सेप्टेड लिस्टमध्ये आहेत. सर्व बघायची गरज नाही, तुम्हाला जे माहिती आहेत उमेदवार त्यांच्याबद्दल तुम्ही बघू शकता. आता जसं की आपण एक उदाहरणासाठी एकनाथ शिंदे साहेब यांचा आपण प्रोफाईल बघू शकतो, कारण ते सर्वांच्या परिचयात आहेत, त्यामुळे त्यांचा आपण प्रचार करतोय असा नक्कीच अर्थ नाही. त्यानंतर आपण माननीय आदित्य ठाकरे यांचा देखील आपण प्रोफाईल बघूया. म्हणजेच दोन्ही विरोध पार्टी आहेत, त्यामुळे प्रचार केल्यासारखं होत नाही, जसं तु तुम्हाला तसं वाटत असेल तर. आपण एकनाथ शिंदे साहेबांचं प्रोफाईल चेक करायचं. ॲक्सेप्टेड लिस्टमध्ये वरती माननीय एकनाथ शिंदे यांचं पूर्ण नाव टाकायचं आहे, एकनाथ संभाजी शिंदे, आणि सर्च केलं तर त्यांचे प्रोफाईल ओपन होईल. आता इथं तीन चार ठिकाणी दिसतंय, म्हणजे एंट्री डबल झाली असू शकते. कुठल्याही एका प्रोफाईलला चेक करा, तर त्या प्रोफाईलला चेक केल्यानंतर त्यांची माहिती अशा प्रकारे ओपन होईल, ज्याच्यामध्ये त्यांचं नाव, त्यांच्या वडिलांचं नाव, त्यांची पार्टी कुठली आहे, त्यांचं वय किती आहे सध्या, त्यांचं जेंडर मेल फिमेल, त्यांचा सध्याचा राहण्याचा पत्ता आणि त्यांचं राज्य, आणि त्याबरोबर शेवटचा पॉईंट त्यांचा मतदारसंघ, हे गोष्टी प्रामुख्याने दाखवल्या जातील. त्याच्याखाली डिस त्याच्याखाली एक डिस्क्लेमर आहे, ज्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे ही माहिती निवडणूक आयोगाकडून पब्लिश केलेली आहे आणि त्याच्यामध्ये चेंजेस केले जाऊ शकते. म्हणजे कोणाला काही आक्षेप असेल तर ते याच्यावर आक्षेप देऊ शकतात आणि चेंज करू शकतात. त्याच्यामध्ये तुम्हाला मध्ये ग्रीनमध्ये ॲफिडेविट हा एक ऑप्शन दिसेल, ज्याच्यामध्ये त्यांची पूर्ण इत्यंभूत माहिती तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही ॲफिडेविटला क्लिक केलं तर त्याची एक पी डी एफ डाउनलोड होईल. ती पी डी एफ ओपन करून घ्या. ती पी डी एफ ओपन केल्यानंतर पाचशेच्या स्टॅम्प पेपरवर नोटरी केलेलं एक ॲफिडेविट तुम्हाला दिसेल, ज्याच्यामध्ये त्यांची पूर्ण माहिती आहे, त्यांचं नाव, त्यांचा पत्ता कुठं राहतात ते, त्यांचं सोशल मीडियाचं हँडल कुठलं आहे, इवन त्यांच्या घरात कोण कोण आहे, त्यांच्यासोबत त्यांचे पत्नी असेल, त्यांची मुलं असतील, त्यांची पूर्ण माहिती, प्रत्येकाचा इन्कम किती आहे, ते इन्कमची पण पूर्ण माहिती सरकारला द्यावं लागते त्यांना. आणि त्यानंतर पॉईंट येतो तुमचा पोलीस स्टेशनच्या केसेस. त्यांच्या नावावर कुठल्याही एफ आय आर असू द्या, कोणत्याही कारणासाठी त्यांच्या नावावर जे काही एफ आय आर असतील सर्व तुम्हाला एफ आय आर इथं खाली बघायला मिळतील. एफ आय आर झाल्यानंतर त्यांच्या नावावर प्रॉपर्टी किती आहे, वरती आपण बँक बॅलन्स किंवा त्यांचं उत्पन्न तर बघितलं आहेच, त्यांच्या नावावर प्रॉपर्टी जी काय असेल पूर्ण भारतामध्ये ते प्रत्येक प्रॉपर्टी त्यांना उल्लेख इथं करावा लागतो, ते ते लपवून ठेवू शकत नाहीत. निवडणूक आयोगाला पूर्ण माहिती देणं गरजेचं असतं. या प्रकारे पूर्ण माहिती इथं दिलेली दिसेल तुम्हाला. तुम्ही प्रत्येक पी डी एफ बघू शकता. वीस ते पंचवीस पानांची प्रत्येकांची पी डी एफ आहे, त्याच्यामध्ये पूर्ण माहिती इत्यंभूत दिलेली असते. त्यांची बँक अकाउंट किती आहेत, किंवा त्याचप्रकारे त्यांच्या नातेवाईकांच्या नावावर जर देखील जर असेल, घरातल्या ब्लड रिलेशन, रक्ताच्या नात्यातील जे काही असतील घरातले मुलगा, आई वडील किंवा भाऊ बहीण यांच्या नावावर जरी काय असेल तरी पण ते मेन्शन करावं लागतं. ही सर्व माहिती त्यांना ॲफिडेविट माध्यमातून इलेक्शन कमिटीला अर्ज भरताना द्यावी लागते. ही माहिती पडताळून बघितली जाते, सत्य असेल तरच त्यांना फॉर्म भरला जातो. आता एकनाथजी शिंदे साहेब खूप मोठे आहेत, त्यांचं पद खूप मोठं आहे, त्यामुळे ते काय लपवणार नाही, त्यात काय वादच नाही. परंतु भरपूर उमेदवार असे असतात त्यांची माहिती लपवू शकतात, जी की इलेक्शन कमिटी त्यांची माहिती नंतर घेऊ शकते. आता ही जशी ॲफिडेविट तुम्ही बघितली वीस ते पंचवीस पानाची, सेम तुम्ही आता एकनाथजी शिंदे साहेबांचं झालं, आदित्य ठाकरे साहेबांचं पण बघूया आपण. त्यांचं देखील तुम्ही प्रोफाईल ओपन केलं, त्यांच्या नावाने सर्च करा तुम्ही वरती आदित्य उद्धव ठाकरे या नावाने सर्च जर केलं तर त्यांचं प्रोफाईल देखील सेम ओपन होईल, सेम डेटा त्यांचा पण दिसेल, त्यांचं देखील सेम ॲफिडेविट आहे. ॲफिडेविट मराठी इंग्लिश काही असू शकतं, त्यांच्या सोयीनुसार किंवा त्यांच्या वकिलाच्या सोयीनुसार ते बनवलेलं असू शकतं. याच्यामधून तुम्ही तुमच्या उमेदवाराची पूर्ण माहिती घेऊ शकता आणि तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. त्याचबरोबर आता इलेक्शन करताना मतदान करा नक्कीच, कुठल्या पक्षाला करा तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही सजान नागरिक आहात, त्यामुळे तुम्ही इलेक्शन तुमच्या हिताच्या पक्षाला आणि देशहिताच्या पक्षालाच करणार, याबद्दल काही वाद नाही. अजूनही सांगतो, आपण कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही व्यक्तीचा प्रचार करत नाही आहेत. मतदान तुम्ही नक्की करा वीस तारखेला सकाळी सात ते पाच वाजेपर्यंत. फक्त ही माहिती तुम्हाला त्या उमेदवाराची माहिती देण्यासाठी होती, ज्या उमेदवारांना तुम्ही कोणत्याही उमेदवाराला मतदान करणार आहात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याच्या आधी तुम्हाला याची माहिती असेलच, जर नसेल तर कमेंट करून सांगा. ही माहिती तुम्हाला नवीन वाटली असेल तरी कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही सबस्क्राईब देखील करा चॅनलला. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.